श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी या दिवशी तळी भंडार करण्याची प्रथा आहे. तर ही तळी कशी भरायची, तळी भरताना काय म्हणायचे, नैवेद्य काय दाखवायचा, तळी भरताना काय सामान लागते आणि शेवटी खंडोबा रायाची आरती आहे ती कशी म्हणायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर कमेंट बॉक्समध्ये जय मल्हार लिहायला विसरू नका. तर कुलस्वामी खंडोबा असणाऱ्या कुटुंबात अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी आणि काही कुटुंबात विजयादशमी आणि चंपाषष्ठी या दिवशी तळी भंडार हा विधी केला जातो. ज्या कुटुंबात कुलस्वामी खंडोबाचे कुलाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबात तळी भंडार हमखास होतोच. तळी भंडार हा कुलाचारातील प्रमुख भाग आहे. प्रत्येक अमावस्या व पौर्णिमा या दिवशी घरातील देवासमोर तळी भंडार करण्याची प्रथा आहे. काही कुटुंबात दसऱ्याच्या दिवशी आणि चंपाषष्ठी या दिवशी हा विधी केला जातो. काही ठिकाणी घरी तळी भरली जात नाही, तर वर्षातून एकदा कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन पुजाऱ्याकडून तळी भरून घेतली जाते. तर तळी भंडाराचा विधी का केला जातो? मणिसूर आणि मल्लासूर या दैत्यांचा संहार केल्यानंतर ऋषी मुनींनी आनंदाने मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला. त्याचे तळी भंडार हे प्रतीक आहे असं म्हटलं जातं. जेजुरी मंदिरात केला जाणारा तळी भंडार विधी. जेजुरी मंदिरात भंडारगृह, बारद्वारी किंवा पितळी कासव यावर तळी भंडार विधी केला जातो. घरातील देवासमोर केला जाणारा विधी आणि मंदिरात केला जाणारा विधी यात थोडासा फरक आहे. देवाजवळ आल्यानंतर आपली सर्व दुःख उधळून देऊन देवाकडे आनंद मागितला जातो. खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा उधळला जातो. खोबऱ्याचे तुकडे उधळण्यामागे अनेक कारणे आहेत. एक कारण म्हणजे या माध्यमातून आपला वंश खोबऱ्याच्या तुकड्यांसारखा म्हणजेच कुटक्यासारखा एकास दोन आणि दोनास चार असा वाढो ही इच्छा व्यक्त केली जाते. दुसरे कारण म्हणजे पूर्वी सोन्याच्या मोहरा भंडाऱ्यासह उधळल्या जात असत. कालाच्या ओघामध्ये मोहरा उधळणे शक्य नाही म्हणून खोबरे उधळले जाते. सोन्याच्या मोहरा किंवा खोबरे याही पेक्षा श्रद्धेने केलेला विधी महत्त्वाचा आहे आणि अंतःकरणापासून दिलेली हाक ही देवापर्यंत पोहोचत असते.
मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाचा षडरात्रोत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्टी तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. यंदा सात डिसेंबरला चंपाषष्ठी आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठी निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चला तर तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य यासह काय तयारी करावी, तळी कशी भरावी हे आपण जाणून घेऊया. तर तळी भरण्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे. कुळातील खंडोबा देवाचा टाक किंवा मूर्ती, विड्याची पाने अकरा, सुपारी पाच, खोबरे वाटी दोन, तांब्याचा कलश एक, तांब्याचे ताम्हण एक, भंडारा किंवा हळद, कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी, बसायला आसन, दिवा, अगरबत्ती. चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण केला जातो. आता पाहूया तळी कशी भरावी. तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात पाच विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवावी. ताम्हणामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक अन भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावे. समोर ठेवलेले ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खाली वर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुखाने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ताम्हण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात ताम्हण उचलावे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. ताम्हण वरखाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा. आता त्यानंतर खंडोबाची आरती म्हणावी.
श्री खंडोबा महाराज तळी आरती. जय मल्हार. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामन मोरया. भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा. सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा. निळा घोडा पायी तोडा. कमर करगोटा बेंबी हिरा. गळ्यात कंठी मोहनमाळा. डोईवर शेला अंगावर शाल. सदा ही लाल जेजुरी जाई. शिकार खेळी म्हाळसा सुंदरी. आरती करी देवा ओवाळी. नाना परी देवाचा शृंगार. कोठ लागो शिखरा खंडेरायाचा खंडका. भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी. निळा घोडा पाव में तोडा. मस्तकी तुरा बेंबी हिरा. अंगावर शाल सदा ही लाल. म्हाळसा सुंदरी आरती करी. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका. बोला सदानंदाचा येळकोट. खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव. चिंतामणी मोरया. आनंदीचा उदय उदय. भैरीचा चांग भले. सदानंदाचा येळकोट. खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव. चिंतामणी मोरया चिंतामणी मोरया. आनंदाचा उदय उदय. भैरीचा चांग भले. सदानंदाचा येळकोट. खंडेराव महाराज की जय. तर अशा प्रकारे तुम्ही खंडेराव महाराजांची तळी आरती शेवटी म्हणायची आहे आणि ही आरती म्हणून झाल्यानंतर सर्वांना खोबऱ्याचा प्रसाद वाटायचा आहे. त्यानंतर तुम्ही देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमचे उपवासही त्यानंतर सोडायचे आहेत. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार.